पूर्वापार चालत आलेले सण उत्सव असतील तर त्या प्रत्येक सणांचं काहीतरी एक वेगळं असं वैशिष्ट्य असतं. आपण कोणताही सण म्हटला आणि त्या सणासाठी गोडाचा पदार्थ म्हटला की डोळ्यासमोर येते ती पुरणपोळी. परंतु फक्त पुरणपोळीच का, तर काही सणांना असं काहीतरी स्पेशल असतं की जे पूर्वीपार चालत आलेले पारंपरिक पदार्थ आहेत, परंतु ते आज आपल्याला माहीत नाही. आज आपण हे पुरणाचे दिंड तयार केलेले आहे. हे नागपंचमी स्पेशल पूर्वापार तयार केले जात असायचे, परंतु ते आज आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आपल्याला फक्त पुरणपोळीच माहीत आहे. त्यामुळे हा पारंपरिक वारसा पुढे नेण्याच्या दृष्टीने आज आपण ही पुरणाचे दिंड ही रेसिपी तयार करत आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नागपंचमी स्पेशल आज आपण हे पुरणाचे दिंड तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक वाटी एवढी आपण हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळ या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अगदी पेढ्यासारखं पुरण व्हावं ते कशा पद्धतीने तयार करायचं हे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. आता ही जी डाळ आहे ना ती चार पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं, एक तासासाठी अशीच भिजत ठेवायची. त्यानंतर त्यासाठी आपल्याला जी कणिक लागणार आहे त्यासाठी रोजचंच गव्हाचं पीठ आपण ज्या वाटीच्या मापाने डाळ मोजून घेतली त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं. अगदी अर्धा चमचा एवढं मीठ, पाव चमचा या ठिकाणी हळद टाकली, एक ते दीड चमचा तेल टाकलं. सर्व जिन्नस व्यवस्थित अशा कोरड्या पिठामध्ये मिक्स करून घेतल्या. त्यानंतर तेल संपूर्ण पिठाला छान असं चोळून घेतलं. त्यानंतर अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण पुरणपोळी तयार करतो ना त्यावेळेस त्यासाठीची कणिक जी असते ना थोडीशी सैल हवी असते, परंतु या ठिकाणी आपल्याला जे पुरणाची दिंड तयार करायची आहे ना ते आपण कोरड्या पिठाचा वापर न करता लाटणार आहोत. त्यामुळे यासाठी जी कणिक मळणार आहोत ती पूर्णपणे आपल्याला घट्टसरच ठेवायची. हे पहा, अगदी घट्टसर अशी आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. जेवढी जास्त मळता येईल तेवढी जास्त मळून घ्या आणि घट्टसर मळा. आता यावर आपण थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं हे पीठ मऊसूत होईपर्यंत छान असं मळून घ्यायचं. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मी हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. वाटीमध्ये छान असं झाकण ठेवायचं आणि हे पीठ झाकून ठेवायचं. एक तास झालेला आहे. आपली डाळ देखील व्यवस्थित अशी शि भिजून झालेली आहे. आता डाळ भिजवल्यानंतर मी पंधरा ते वीस मिनिटानंतर साधारणतः कणिक मळण्यासाठी घेतली होती, जेणेकरून कणिक देखील आपली ही अर्धा तास छान अशी भिजेल. आता डाळ भिजवण्यासाठी जे पाणी वापरलं होतं तेच पाणी यामध्ये टाकलं. आणखीन थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. डाळीच्या वरती एक इंच एवढं पाणी येईल एवढं पाणी यामध्ये ठेवायचं, कारण आपण या ठिकाणी आमटी करणार नाही, त्यामुळे जास्त काही पाणी वापरू नका. अगदी डाळ छान अशी शिजेल एवढंच पाणी टाका. थोडंसं तेल टाकायचं, कुकरला झाकण लावायचं आणि अगदी मध्यम ते मंद आचेवर तीन ते चार शिट्ट्या करून अगदी मऊसूत अशी ही डाळ शिजवून घ्यायची.
या ठिकाणी अगदी जेवढी जास्त मऊसूद डाळ शिजवता येईल ना तेवढं तुमचं पुरण देखील पेढ्यासारखं होणार. अगदी मध्यम आचेवर मी छान अशा चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. वीस ते पंचवीस मिनटं लागले, परंतु अगदी डाळ छान अशी शिजवून या ठिकाणी तयार झाली. त्याचबरोबर आपल्याला पुरण मॅश करण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने छान अशी डाळ शिजल्यानंतर आपण अगोदर थोडीशी आपण मॅश करून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या वाटीच्या मापाने आपण हरभरा डाळ घेतली त्या वाटीच्या मापाने दीड वाटी या ठिकाणी गूळ टाकलेला आहे. आता गूळ मी अगोदर फक्त फोडून घेतलेला होता, त्यानंतर कुकरच्या पॅनमध्ये टाकल्यानंतर तो हलकासा ठेचून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मला पुरणाचे जे पदार्थ आहे ना ते खूप गोड आवडतात, त्यामुळे मी या ठिकाणी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर मध्यम गोड हवं असेल तर दीड वाटीला थोडासा कमी गूळ घ्या किंवा गूळ तुम्ही छान असा किसून चिरून घ्या आणि दीड वाटी अगदी मापाचंच गूळ घ्या. आता या ठिकाणी पुरण छान असं आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर परतवून घ्यायचं आहे. जास्त काही भांड्याचा पसारा करायचा नाही. ज्या पॅनमध्ये ही डाळ शिजवून घेतली त्याच पॅनमध्ये आपण पुरण छान असं परतवलेलं आहे. अशा पद्धतीने उलटणीच्या यामध्ये उभी राहिली म्हणजे आपलं पुरण छान असं परतवून तयार झालेलं आहे. आता एखाद्या चाळणीच्या साहाय्याने, पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने आणि कोणतंही मॅशर घ्या, त्या मॅशरच्या सहाय्याने तुम्ही हे पुरण बारीक करून घ्या. अगदी पोटॅटो मॅशर घ्या किंवा पुरण दळण्यासाठीचं जे मॅशर असतं ते मॅशर घेतलं तरीही चालणार आहे. अगदी छान असं आपण हे पुरण बारीक दळून घेणार आहोत. आता इतकं छान असं पुरण आपण शिजवलेलं होतं, त्यामुळे अगदी अवघ्या पाच मिनिटांमध्ये हे पुरण दळून झालेलं आहे. यामध्ये आपण अगदी पावसाळा चालू आहे त्यामुळे यामध्ये पौष्टिक व्हावं यासाठी सुंठ, त्याचबरोबर विलायची आणि जायफळ या ठिकाणी टाकलेलं. अगदी तुम्ही पाहू शकता छान असं पेढ्यासारखं हे पुरण तयार झालेलं आहे. कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. आता दिंड करण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे दिंडचं जे वरचं आवरण असतं, पुरणाच्या वरील जे आवरण, ते पूर्ण अगदी पातळ असं असतं, त्यामुळे जास्त काही पीठ मोठा उंडा घेऊ नका, अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये घ्या. ज्या पद्धतीने आपण उडदाचा पापड करतो ना त्यासाठी जेवढ्या पद्धतीचा आपण उंडा घेतो ना पिठाचा तेवढाच घ्या आणि जेवढी जास्त पातळ लाटून घेता येईल तेवढी जास्त पातळ लाटून घ्या. ज्या पद्धतीने आपण उडीद डाळीचा पापड लाटतो ना त्याच पद्धतीची मी ही चपाती लाटली आणि जास्त घट्टसर कणिक असल्यामुळे याला कोरडं पीठ वगैरे लावण्याची आपल्याला गरज पडली नाही. अगदी तुमचं जर थोडंसं पातळ कणिक झालेली असेल, सैल कणिक झाली असेल तर थोडासा तुम्ही कोरड्या पिठाचा वापर करू शकता, परंतु जास्त कोरड्या पिठाचा वापर करू नका. आणि दिंड शक्यतो चौकोनी आकाराचे, आयताकृती आकाराचे असतात, त्यामुळे अशा पद्धतीने साईडच्या दोन बाजू तुम्ही फोल्ड केल्यानंतर राहिलेल्या दोन बाजू तुम्हाला यावर छान अशा फोल्ड करायच्या. अशा पद्धतीने छान असा आकार देऊन घ्यायचा. हे पहा, अगदी छान असे परफेक्ट आपले हे पुरणाचे दिंड या ठिकाणी तयार झालेले आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व दिंड आपण तयार करणार. अगदी परफेक्ट आकार दिलेला आहे आणि छान असे हे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे अगदी पातळ केल्यामुळे त्यातील आतील पुरण देखील दिसत आहे. अशा पद्धतीने सर्व दिंड मी लाटून घेतलेले आहे, तयार करून घेतलेले आहे.
हे पहा, आता साधारणतः एवढ्या पिठामध्ये अगदी तुम्ही किती त्यामध्ये सारण भरता, पुरण भरता किंवा ती चपाती किती जाड पातळ लाटता त्यानुसार तुमची कमी अधिक होऊ शकता, परंतु माझे साधारणतः यामध्ये दहा ते अकरा एवढे पुरणाचे दिंड या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने एवढे दिंड मी तयार करून घेतलेले आहे. थोडीशी कणिक आणि थोडंसं पुरण राहिलेलं आहे, याचे देखील दिंड करता येतील, परंतु मी याची पुरणपोळी तयार करणार आहे माझ्या आयुषसाठी, त्यामुळे मी याची दिंड तयार केलेली नाही. एवढे दिंड आपले तयार करून झालेले आहे. त्यानंतर आपण ज्या पॅनमध्ये, ज्या कढाईमध्ये आपल्याला स्टीम करायची आहे त्यामध्ये तळाला पाणी टाकायचं, त्यावर अशा पद्धतीची छिद्र असलेली झाकणी ठेवायची. त्यानंतर त्यावर मी केळीचे पानं ठेवणार आहे आणि या केळीच्या पानावर छान असे हे दिंड ठेवून छान असे वाफवून घेणार. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मध्यम आचेवर हे दिंड आपण व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत, उकडून घेणार आहोत. कारण की आपण केळीचे पान न ठेवता जर हे दिंड उकडवण्याचा प्रयत्न केला तर ते झाकणीच्या तळाला चिटकतील, यासाठी अशा पद्धतीने त्यावर केळीचं पान ठेवायचं. जर तुमच्याकडे केळीचं पान नसेलच तर तुम्ही बटर पेपर ठेवा. त्यानंतर हे दिंड अशा पद्धतीने ठेवा. आता मी काही दिंडला छान असं साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि काही तसेच ठेवणार आहे. दोन्हीमध्ये चवीचा काय फरक लागतो ते पाहणार आहे. हे पहा, दोन जे दिंड तयार केले सर्वात शेवटी मी त्याला साजूक तूप लावलेलं नाही आणि बाकीच्यांना सर्वांना साजूक तूप लावलेलं आहे. अशा पद्धतीने वरून पुन्हा एक केळीचं पान ठेवलेलं आहे. वरून नाही ठेवलं तरीही चालणार आहे. झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटं छान असं आपण हे दिंड शिजवून घेतलेले आहे. अगदी परफेक्ट असे आपले हे पुरणाचे दिंड तयार झालेले आहे. नागपंचमी विशेष तुम्हाला आणखीन कोणकोणत्या पारंपरिक रेसिपी माहिती आहे त्या रेसिपींचे नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील सहा दिवस दुपारी नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या सर्व रेसिपीज भरपूर टिप्सही पाहता येईल. हे पहा, छान असे पुरणाचे दिंड आपले तयार झालेले आहे. आपण ते एका डिशमध्ये सर्व केलेले आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.